जय जगदंब, जय जगदंब. श्री क्षेत्र माहूरगड येथील मातृतीर्थ क्षेत्र, मातृतीर्थाचे अतिशय प्राचीन असे हे मातृतीर्थ कुंड आहे. येथे स्नान केल्याने मनुष्याला, मानवाला मुक्ती मिळते. असे हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने येथे असंख्य भक्त येत असतात, तसेच आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. समोरच रेणुका मातेचा डोंगर तसेच दत्तात्रय अनुसुईचे मंदिर आहे. सूर्याचे प्रथमतः दर्शन घेऊ. सूर्यनारायण भगवानाने दर्शन दिले. आत्ताच मातृतीर्थात स्नान करून देवीच्या दर्शनाला जाणार आहोत, तसेच सप्तशतीचे पाठ करणार आहोत. अतिशय रम्य असा हा परिसर, तसेच अतिशय दाट डोंगर झाडी, नयनरम्य प्रसिद्ध परिसर आहे. परमपूज्य संत श्री काशी विश्वनाथ बाबा यांच्या सानिध्यातून असे हे निर्माण झालेले पवित्र मातृतीर्थ तलाव आहे. पवित्र मातृतीर्थाची अशी आख्यायिका आहे की गुरुकुल नंदन श्री जमदग्नी ऋषी माता रेणुका हे कान्यकुब्ज नगरीत राहत असत. त्यांना वसु, ब्यावरा, दोहू, भानु, बृहत्कण्व, भगवान परशुराम असे 4-5 पुत्र होते. आमचे हे गुरुजी आहेत. येथे अंत्येष्टी कर्म चालत असते, त्यासाठीच हे पवित्र कुंड असे महत्त्वाचे वर्णन केलेले आहे. सहस्त्र एकदा उज्जैनी देशाचा राजा सहस्त्र बाहू कार्तवीर्य स्नानासाठी फिरत असताना ते ऋषीच्या आश्रमात आले. आले असता त्याने कामधेनूच्या गायीच्या साह्याने श्री जमदग्नीचे असलेले वैभव पाहिले. राजाने ऋषींना कामधेनू गायीबद्दल मागणी केली. ऋषींनी त्यांना नकार दिला. त्यांनी बळजबरीने गाय नेण्याचा प्रयत्न केला. ऋषींनी विरोध केल्यावर त्यांच्यावर असंख्य वार करून त्या ऋषींचा त्यांनी वध केला. तसेच रेणुका मातेवर श्री रेणुका मातेवर 21 वार करून त्यांना गंभीर जखमी केले. भगवान श्री परशुराम हे तिथे आले. त्यांना कोऱ्या भूमीवर आई वडिलांचे अंत्येष्टी कर्म करण्याची आकाशवाणी झाली या ठिकाणी. तर दत्तात्रय भगवान यांच्या प्रेरणेने, यांच्या सांगण्यावरून भगवान परशुराम येथे अंत्येष्टी कर्म केले.
परशुरामांनी आई वडिलांना कावडीमध्ये घेतले व ते काशी, प्रयाग, ऋषिकेश, हरिद्वार अशा अनेक तीर्थावर त्यांना भ्रमंती करत करत श्री क्षेत्र माहूरगड येथे आणले. आता इथे संस्कार करी हीच कोरी भूमी आहे अशी आकाशवाणी झाली. भगवान दत्तात्रयांनी आचार्य स्वीकारून परशुरामांना प्रथम पाण्याची निर्मिती करण्यास सांगितले. परशुरामांनी पूर्वेस सह्याद्री पर्वतावर एक बाण मारला. त्या सह्याद्री पर्वताहून हे कुंड तयार झालेले आहे. अशा प्रकारे इथे गुरुजी आपले अंत्येष्टी कर्म वगैरे करत असतात. असे हे पवित्र स्थान आहे. निसर्गरम्य परिसर आहे. जवळच महादेवाचे मंदिर आहे. तसेच भगवान मल्हार मार्तंड खंडोबारायाचे देखील पवित्र असे वर्णन आहे. इथे आल्याने मनुष्याचे सर्व पापांचे प्रक्षालन होते. या कुंडात स्नान केल्यानंतर इथं जे कोणी आपले कर्म करील, अंत्येष्टी कर्म करील, दहावा वगैरे, तसेच अस्म्यावर इथं क्रिया करून या तलावाचे पूजा केल्यास, अंत्येष्टी कर्म केल्यास माणसाला निश्चित अशी मुक्ती मिळते. असे हे पवित्र स्थान आहे. सर्वांनी एकदा आवर्जून इथे भेट द्यावी. असे हे पवित्र तीर्थस्थान आहे. आपण सर्वांनी याचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. रेणुका माता की जय. माय रेणुका माता की जय. जय जगदंब, जय जगदंब. नमस्कार करता करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली माहूरगडची आई. असा हा निसर्गरम्य परिसर आहे. सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी. इथेच समोर देवादिदेव महादेवाचे मंदिर आहे. अशा प्रकारे सर्व भक्तांनी इथे स्नान करून कर्म केल्यास मनुष्याला निश्चित मुक्ती मिळते. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. रेणुका माता की जय. तुळजा भवानी माता की जय. सप्तशृंगी माता की जय. कोल्हापूर निवासी जगदंबा माता की जय.